दिंडोरी जोपूळ पिंपळगाव रस्त्याच्या कामासाठी भूसंपादन न करता काम सुरू केल्याच्या विरोधात शेतकऱ्यांना नियमानुसार मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकरी कृती समितीने भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके व तालुकाध्यक्ष श्याम मुरकुटे यांच्या उपस्थितीत 21 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. रस्त्यासाठी अद्याप भूसंपादन झालेलं नसतानाही काम सुरू असल्याबाबत शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. रस्ता रुंदीकरण झाल्यास रस्त्याच्या बाजूला शेतकऱ्यांची घरं, विहिरी, बोर अशी महत्त्वाची साधनं असून यात काही शेतकरी अल्पभूधारक आहे, त्यांना मोबदला मिळावा, अन्यथा या शेतकरीवर रिटेक त्यांना मोबदला मिळाला पाहिजे, अन्यथा या शेत रिटेक त्यांना मोबदला मिळाला सॉरी रिटेक त्यांना मोबदला मिळाला पाहिजे, अन्यथा या शेतकरी वाऱ्यावर राहतील व भूमिहीन होतील. या मागणीचीही गिरीश महाजन यांनी दखल घेऊन संबंधित विषय जिल्हाधिकारी यांच्याकडून समजून घेतला. याविषयी आपण नक्कीच मार्ग काढू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन मंत्री महाजन यांनी दिले आहे. या कामाविषयी पुढील आठवड्यात महसूल मंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या उपस्थितीत मुंबईला मंत्रालयात बैठक ठेवण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आलं असून बैठक पूर्ण होईल आणि या संदर्भात तोडगा निघेपर्यंत काम बंद ठेवण्याचे निर्देश मंत्री महाजन यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील यांना दिले आहे. 27 जानेवारी रोजी या संदर्भात मंत्रालयात बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. NEWS POINT Marathi, Dindori.